भेटी लागी जीवा लागले से आस, भेटी लागे जीवा लागले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोर जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकोर जीवन, तैसे माझे मन वाट पाहे, तैसे माझे मन वाट पाहे. भेटी लागे जीवा लागले से आस, भेटी लागे जीवा लागले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची, पाहतसे वाटुली पंढरीची. भेटी लागे जीवा लागले से आस, भेटी लागे जीवा लागले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. भुकेलिया बाळ अतिशोक करी, भुकेलिया बाळ अतिशोक करी, वाट पाहे परी माऊलीची, वाट पाहे परी माऊलीची. भेटी लागे जीवा लागले से आस, भेटी लागे जीवा लागले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. तुका म्हणे मज लागले से भूक, तुका म्हणे मज लागले से भूक, दाऊनी श्रीमुख दावी देवा, दाऊनी श्रीमुख दावी देवा. भेटी लागे जीवा लागले से आस, भेटी लागे जीवा लागले से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, वाट तुझी, वाट तुझी.